हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. Student, फक्त चार वाक्यांचा उपयोग करून आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीनं बोलू शकतो, याच वाक्यांचा उपयोग करून तुम्ही इंग्रजीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं लिहू पण शकणार आहात. तर अशाच या वाक्यांची प्रॅक्टिस करत असताना आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्सचे वाक्य आणि ते कशा पद्धतीनं करायचे ते पाहिलं होतं आणि मी त्यामध्येच तुम्हाला सांगितलं होतं की ह्या चार प्रकारांचे वाक्य तुम्ही वेगवेगळ्या काळातले जर शिकले तर तुम्हाला प्रत्येक त्या चार वाक्यांवरून तुम्हाला भरपूर सारं इंग्रजी लिहिता येणार आहे आणि बोलता येणार आहे. याशिवाय इंग्रजी आपण बोलतच नाही. ओके स्टुडंट, सो याशिवाय इंग्रजी आपण बोलतच नाही, तर त्यासाठी आपल्याला या काळाची प्रॅक्टिस करणं हे खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग बघूया आपण की आज आपल्याला याशिवाय आपण बोलू शकत नाही असे जे काही वाक्य आहेत ते आपण कशा पद्धतीनं बोलू शकणार आहोत. चला तर मग स्टुडंट, पुन्हा एकदा आपण अभ्यास करूया त्या चार वाक्यांचा, परंतु सिम्पल पास्टमधील. पहा स्टुडंट, तुम्हाला वाटेल आपण त्या चार वाक्यांचा अभ्यास केलेला आहे, परंतु आपण तो सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या वाक्यांचा उपयोग केलेला होता. आता सिम्पल पास्टमधलं स्ट्रक्चर वेगळं असणार आहे, त्यामुळे या चारही प्रकारांचा उपयोग आपल्याला आधी शिकून घ्यावा लागेल. त्याची प्रॅक्टिस करूया, म्हणजे तुम्हाला सिम्पल पास्ट खूप छान जमून जाईल. तर बघा, याशिवाय आपण इंग्रजी बोलू सुद्धा शकत नाहीत, याशिवाय आपण इंग्रजी लिहू सुद्धा शकत नाहीत, अशा प्रकारची ही वाक्य आहे. चला तर मग बघूया. पहा, सिम्पल पास्ट टेन्सचं स्ट्रक्चर हे या पद्धतीचं असतं, S plus V2 plus O. एकमेव असा काळ आहे स्टुडंट्स की ज्यामध्ये व्हर्बचा सेकंड फॉर्म वापरला जातो. आपण सर्व टेन्सचा अभ्यास केला, त्या सगळ्या टेन्समध्ये आपण पाहिलं की V1 कुठे येतं, V2 कुठे येतं आणि V3 कुठे येतं. तर हा एकमेव काळ असा आहे 12 टेन्सेस पैकी जिथे आपण V2 वापरत असतो, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे व्हर्बचा सेकंड फॉर्म. आता पहा, वाक्य कशा पद्धतीनं असतात. मराठीमधली आपण सिम्पल प्रेझेंटची वाक्य पाहिली, ज्याच्यामध्ये वाक्याच्या शेवटी, मराठीच्या वाक्याच्या शेवटी क्रियापदाच्या शेवटी त त हा शब्द असतो, म्हणजे त, ती, ते, तो, त्या अशा पद्धतीचे. तर त्यामध्ये शेवटी त चे शब्द असतात. तर आता याच्यामध्ये जर तुम्ही शब्द पाहिले तर पहा, मी सकाळी लवकर उठले किंवा उठलो, ओके, ले किंवा लो असणार आहे. मी ब्रश केला, मी ब्रश केला किंवा मी ब्रश केले अशा पद्धतीनं, किंवा त्यांनी ब्रश केले, ले. सो उठले, केला, घेतला, केली, विंचरले, घातला, नाश्ता केला, बॅग घेतली, अशा पद्धतीचे जे वाक्य आहेत ह्या प्रत्येक वाक्यात तुमच्या लक्षात येईल स्टुडंट की सगळ्यात शेवटी जे शब्द आहेत ते ल, ला, ली, ले या स्वरूपाचे शब्द आहेत.
म्हणजे काळ कसा ओळखायचा हे बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही, तर त्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाची ट्रिक लक्षात घ्यायची आहे. शेवटी तचे शब्द आले असतील तर तो प्रेझेंट टेन्स असणार आहे. मग तो कुठला प्रेझेंट टेन्स आहे ते आपल्याला कसं ओळखायचं तेही आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. तुम्ही त्या त्या काळामध्ये जे काही हेल्पिंग वर्ब झालेले आहेत त्यावरून आपण तो टेन्स कोणता आहे तो ओळखू शकत असतो. जसं की ॲम असेल तर जनरली ING असेल त्यामध्ये आणि तो तुमचा कंटिन्युअस टेन्स असेल, प्रेझेंट कंटिन्युअस असेल. अशा पद्धतीने आपण तो टेन्स ओळखू शकतो. पण शेवटी जर ल आलेला असेल तर तो पास्ट टेन्स असणार आहे. मग पास्टमधले ॲक्शन कंटिन्यू असेल तर पास्ट कंटिन्यू असणार आहे. पास्टमधले ॲक्शन पूर्ण झाली असा अर्थ असेल तर पास्ट परफेक्ट असणार आहे. किंवा हॅड आलेला असेल आणि वर्बचा थर्ड फॉर्म आलेला असेल तर तो पास्ट परफेक्ट असणार आहे. अशा पद्धतीनं. पण महत्त्वाचं ओळख कशी पटवून घ्यायची आपण? पहिले तर स्टुडंटला प्रेझेंट आहे का पास्ट आहे का फ्युचर आहे हे सुद्धा बऱ्याच वेळेस कळत नाही, तर त्यासाठीची ही ट्रिक. ल जर शेवटी आलेला असेल तर तो तुमचा पास्ट टेन्स असणार आहे. आता इथे सगळीकडे ल शेवटी आहे. त्याच्यानंतर बघा, कुठल्याही प्रकारची ॲक्शन, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, कशावरून काळ ओळखायचा? Simple past. तर सिम्पल पास्ट ओळखण्यासाठी महत्त्वाची ट्रिक ही असते स्टुडंट आणखी एक, की याच्यामध्ये ॲक्शन ही घडून गेलेली असते. ओके, ॲक्शन ही घडून गेलेली असते. अशा प्रकारचे वाक्य जेव्हा असतात तर त्यावेळेस आपल्याला तो काळ जो आहे आणि ती आपली हॅबिच्युअल ॲक्शन, ती आपली दैनंदिन रुटीनमधली ॲक्शन जर होऊन गेली असा अर्थ असेल तर त्यावेळेस सिम्पल पास्ट टेन्स असतो. आता मी सिम्पल पास्ट टेन्सचं स्ट्रक्चर सांगितलं तुम्हाला, S plus V2 plus O. आता बघा, मी सकाळी लवकर उठले तर उठण्यासाठी वेक हे क्रियापद आहे, याचा आपल्याला सेकंड फॉर्म घ्यायचा आहे O. I woke up early in the morning किंवा I woke up early in the morning. Okay, so अशा पद्धतीनं हा फॉर्म घेतला आपण व्हर्बचा सेकंड फॉर्म. आता इथे मी ब्रश केला, so I brushed my teeth. I brushed my teeth, me brush केला. त्यानंतर मग मी चहा घेतला, यासाठी आपल्याला टेक या क्रियापदाचं सेकंड फॉर्म म्हणजे टूक घ्यावं लागले. So I took milk, I took bath, I combed my hair. आता इथे कोंब कोंबडं म्हणू नका. ओके, सो कोमचा ईडी फॉर्म लागलेला आहे. कोम म उच्चार करायचा आहे, ब साऊंड सायलेंट असतो, त्यामुळे आपल्याला कोममध्ये म उच्चार करायचा आहे शेवटचा, हा ब सायलेंट असतो आणि ईडी कोंबडं म्हणायचं नाही, combed, comb. Okay, so I combed my hair. वेअरचा second form wore, I wore my uniform. Then I took my breakfast, I took my school bag, I went to school.
अशा पद्धतीनं एका स्टुडंटचं हे एक डेली रुटीन सांगितलेलं आहे. I woke up early in the morning. I brushed my teeth. Then I took my milk. तुम्ही कॉफी घेत असाल तर तुम्ही म्हणू शकाल की I took my coffee. Then I took my bath. I combed my hair. I wore my school uniform. I took my breakfast. I took my school bag and I went to school. After school, मग शाळा झाल्यावर तुम्ही काय काय केलं, त्या तुमच्या हॅबिच्युअल ॲक्शन पण ज्या पास्टमध्ये किंवा काल होऊन गेल्या सपोज, तर त्या सांगू शकता तुम्ही. मग स्कूलमधून आल्यावर तुम्ही म्हणू शकता की after school I came home, किंवा तुम्ही म्हणू शकता की I return home. Okay, so इथे आपल्याला काय लिहावं लागेल? केम, V2 form, व्हर्बचा V2 form. I came home, I took lunch, I watched mobile for some time, or I played with my friends, then I studied for 1 hour, or तुम्ही आणखी असं म्हणू शकता. So many sentences you can add there. अशा प्रकारचे वेगवेगळे सेंटेन्सेस तुम्ही तिथे ॲड करू शकता. फक्त लक्षात ठेवायचं आहे की you have to add V2 form, second form घेतलेला आहे. ओके स्टुडंट, सो अशा पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही आयची प्रॅक्टिस करा. त्याच्यानंतर आता इथे जर आपण सब्जेक्ट चेंज केला तर स्टुडंट व्हर्बमध्ये कोणताही चेंज होत नाही. आपण सिम्पल प्रेझेंटमध्ये पाहिलेलं होतं, त्याला एस किंवा ईएस फॉर्म लागत होता, परंतु इथे कुठलाही चेंज होत नाही. सो तुम्ही सब्जेक्ट चेंज केला तरी तुमचे सगळे व्हर्ब असेच राहणार आहेत. फॉर एक्झाम्पल बघा, आता आपण सब्जेक्ट घेतलाय सी, तर तुमचं आन्सर कसं येईल, संपूर्ण वाक्य कसे बदलतील? मग सपोज तुमच्या बहिणीचं, भावाचं अशाच प्रकारचं रुटीन असेल, डेली रुटीन असेल कालचं, तर ते सांगण्यासाठी तुम्ही सब्जेक्ट फक्त चेंज करायचा आहे. कसा? She woke up early in the morning, she brushed her teeth. Okay, she घेतला सब्जेक्ट तर मायचा बदल करायचा आहे her. She brushed her teeth, she took milk, she took bath, she combed her hair, she wore her uniform, she wore her breakfast, तिने तिचा ब्रेकफास्ट केला. She took her school bag, she went to school. After school she came home or she return home. So student, अशाच पद्धतीनं तुम्ही सीची वाक्य घालून म्हणू शकता. त्यानंतर पुन्हा हिची प्रॅक्टिस करा, पण जास्तीत जास्त प्रॅक्टिस सुरुवातीला जे बिगिनर्स आहेत त्यांनी सब्जेक्ट I घेऊनच प्रॅक्टिस करावी, म्हणजे त्यांना ते वाक्य सोपे जातात म्हणायला. आणि त्याची एकदा सवय झाली की मग सब्जेक्ट चेंज करा, मग सीचे वाक्य म्हणा. त्यानंतर पुन्हा आता हीचे वाक्य म्हणा. He woke up early in the morning, he brushed tooth, he took milk, he took bath, he combed hair, he wore school uniform, then he took breakfast and then he took his school bag and he went to school.
अशा पद्धतीनं तुम्ही हीचं वाक्य, देचे वाक्य, वीचे वाक्य या पद्धतीनं संपूर्ण वाक्यांची प्रॅक्टिस हे करणं गरजेचं आहे. ओके, यानंतर बघा आता जे महत्त्वाचे चार वाक्यांचे प्रकार असतात त्या चार वाक्यांच्या प्रकारात आता हा जो प्रकार आहे S plus V2 plus O, जे आपण हे सगळे वाक्य पाहिले ते या प्रकारातले आहेत. याला आपण म्हणतो अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस. बघा, वाक्यांचे महत्त्वाचे आपल्याला चार प्रकार एकाच काळाचे शिकायचे आहेत. आता हा काळ एकच आहे, सिम्पल पास्ट. सिम्पल पास्टचे वाक्य आपण वेगवेगळ्या चार प्रकारांनी करू शकतो आणि हे चारही प्रकार आपल्याला खूप वापरावे लागतात. तर बघा, पहिला प्रकार असणार आहे अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी वाक्य, जे की आपण हे सर्व वाक्य पाहिले, हे सगळे होकारार्थी वाक्य आहेत. त्यानंतर हा आहे निगेटिव्ह फॉर्म. हा याला म्हणायचं निगेटिव्ह सेंटेन्सेस, म्हणजे जर आपल्याला वाक्यामध्ये काहीतरी नकार सांगायचा असेल, आता आपल्याला नकार खूप वेळेस सांगायचं काम पडतं, आपण प्रत्येक वेळेस होकारार्थीच बोलतो असं नाही. तर मग जेव्हा जेव्हा निगेटिव्ह बोलायचं असेल त्यावेळेस आपल्याला हा फॉर्म वापरावा लागतो. कसा, आणि मग त्याची प्रॅक्टिस पण घेऊ. त्यानंतर तिसरा प्रकार आहे आपला इंटरोगेटिव्ह. त्या इंटरोगेटिव्हमध्ये आपल्याला का या अर्थाचे प्रश्न जास्त घ्यायचे आहेत. इंटरोगेटिव्हमध्ये तुम्हाला म्हणजे प्रश्नार्थक, यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे प्रश्न असतात. एक तर व्हर्बल क्वेश्चन असतो आणि WH चा क्वेश्चन असतो. व्हर्बल क्वेश्चनमध्ये असे प्रश्न की ज्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला येस किंवा नो असे मिळतात. जसं की सपोज मी विचारलं की did she study, तिने अभ्यास केला का? Did she study? मी समजा बाहेरून आले, तिला अभ्यास सांगून गेले असेल तर मी विचारेल did she study, तिने अभ्यास केला का? का का म्हणजे कारण नाही, रिझन विचारलेलं नाहीये, परंतु तिने अभ्यास केला का, तिने चहा घेतला का, तिने टीव्ही पाहिला का, अशा स्वरूपाचे का असा प्रश्न शेवटी येणारे जे प्रश्न असतात ते ह्या डूच्या रूपाने आपल्याला सुरू करावे लागतात. म्हणजे मग do she study, sorry does she study अशा प्रकारचे असतील, किंवा do you study simple प्रेझेंटमधले जर असतील तर do you study अशा प्रकारचे do, did याने जे सुरू केलेले प्रश्न असतात तर त्याच्या शेवटी का असा अर्थ येत असतो. म्हणजे त्याने अभ्यास केला का, त्याने जेवण केले का, तो बाहेर गेला का, तो मार्केटला गेला का, तो शाळेला गेला का, तर का या अर्थाचे जेव्हा जेव्हा प्रश्न येतात तेव्हा आपल्याला डूची रूपं वापरावी लागतात आणि प्रश्न बनवावे लागतात. तर हे इंटरोगेटिव्ह याचं उत्तर येस किंवा नो येईल. जर मी प्रश्न विचारला डज she study, तिने अभ्यास केला का, तर याचं उत्तर एक तर यस असेल किंवा नो असेल. मग येस किंवा नोचे उत्तर जिथे जिथे येतात तिथं अशा प्रकारचे प्रश्न म्हणजे व्हर्बल क्वेश्चन तयार होतात. आता इथेच आपण WH चे वर्ड लावून पण प्रश्न तयार करू शकतो. जसं की सपोज WH पैकी तुम्ही कोणतेही प्रश्न घ्या, व्हॉट घ्या, वाय घ्या, वेन घ्या, वेअर घ्या. अशा प्रकारचे WH चा कोणताही प्रश्नार्थक शब्द तुम्ही घेऊ शकता तुम्हाला अर्थानुसार, तुमच्या जो तुम्हाला प्रश्न तयार करायचा आहे त्यानुसार. आता सिम्पली WH इथे ऍड करायचा आहे आपल्याला की तुमचा WH चा प्रश्न सुद्धा तयार होतो. पहा कसा, हा हे स्ट्रक्चर जर लर्न असेल तुम्हाला तर WH चा स्ट्रक्चर वेगळं लर्न करायची गरज नाही. जशा प्रकारे बघा, what did she study, तिने काय अभ्यास केला? What did she study, तिने केव्हा अभ्यास केला? वेन, इथे घ्यायचं when. When did she study झाला वेनचा प्रश्न. तिनं कुठे अभ्यास केला? Where did she study, तिनं कुठे अभ्यास केला? Where did she study. अशा पद्धतीनं तुमचा वेअरचा प्रश्न तयार होईल. तिनं का अभ्यास केला? मी नको म्हटलं होतं ना, पुरे झालं म्हटलं होतं, इनफ, बट नो. मग why did she study, तिने का अभ्यास केला? सो व्हायचा प्रश्न तयार होईल. अशा पद्धतीनं तुम्हाला WH चे प्रश्न सुद्धा तयार करता येतात या एका स्ट्रक्चरवरून. आणि इंटरोगेटिव्हचे दोन प्रकार आहेत, वर्बल झाला, त्यानंतर WH झाला. सो अशा पद्धतीने यामध्ये दोन्ही प्रश्नांची प्रॅक्टिस आपण घेऊया. त्यानंतर चौथा प्रकार आहे निगेटिव्ह इंटरोगेटिव्ह. आपल्याला बऱ्याच वेळेस आपण बोलत असताना प्रश्न विचारतो, पण तो नकारार्थी प्रश्न विचारतो की डिडंट शी स्टडी, तिने अभ्यास नाही केला का? म्हणजे आपण येतो आणि आपल्याला कन्फर्म करायचं असतंय अभ्यास केला का नाही केला, मग त्यावेळेस आपण नकारार्थी पण प्रश्न विचारतो, डिडंट शी स्टडी, नाही केला अभ्यास, तिने अभ्यास नाही केला. मग अशा स्वरूपाचे प्रश्न जेव्हा विचारायचे असतात तर तेव्हा आपल्याला did not सुरुवातीला घ्यायचंय. निगेशनमध्ये did नॉटच्या ऐवजी तुम्ही डिडंट घेऊ शकता. आता याला आपल्याला डिडंट असं न म्हणता तुम्हाला याचा उच्चार डिंट करायची सवय लावा. इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी आपल्याला याचा फायदा होणार आहे, त्यामुळे डिडंट न म्हणता याचा उच्चार करायचा आहे didn't. Okay, didn't she study, तिने अभ्यास नाही केला का, या पद्धतीनं. डिडंट you study, तू अभ्यास नाही केला का, didn't you, didn't you. Didn't they study, त्यांनी अभ्यास केला नाही का, didn't, didn't. Okay, so didn't असं न म्हणता तुम्ही did not घेऊ शकता. Did not she study, did not we study असं तुम्ही म्हणू शकता. पण डिडंट शॉर्ट फॉर्म जर वापरत असाल तर डिडंट म्हणायचं नाही, त्याऐवजी उच्चार करायचा आहे डिंट, डिंट. ओके, सो अशा पद्धतीनं हा नकारार्थी प्रश्नार्थक वाक्य तुमचं तयार होईल. सो या पद्धतीनं तुम्हाला वाक्यांचे जे चार प्रकार आहेत त्या चार प्रकारांचा आपण अभ्यास करू शकतो. ओके.
Sorry for the disturbance student. So बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे वाक्यांचे चार प्रकार जे आहेत ते आपल्याला अभ्यासायचे आहेत. आता ह्या चार प्रकारांचा अभ्यास बघा आपण वेगवेगळ्या वाक्यांना वाक्य घेऊन करूया. सपोज वाक्य आपण घेतलं स्टडी, तर मी अभ्यास केला, तर हे वाक्य आपण इथे पण घेतलेलं आहे. इथे मीच्या ऐवजी आपण सब्जेक्ट चेंज केलेला आहे, तर घेऊया आपण ती. सो बघा आता स्टुडंट, मराठीमध्ये वाक्य घेत असताना तिने अभ्यास केला, तीच सब्जेक्ट आहे, सीच सब्जेक्ट आहे, पण त्यासाठी आपण मराठीमध्ये बोलताना तिने म्हणतो, तिने अभ्यास केला. सो त्यासाठी आपल्याला सब्जेक्ट सीच घ्यावा लागतो. सो व्हर्बचा आपल्याला सेकंड फॉर्म वापरायचा आहे. सो वाक्य येईल शी स्टडीड, तिने अभ्यास केला. आता सपोज तिने अभ्यास केला नाही असं वाक्य म्हणायचंय, मग सब्जेक्ट घ्यायचा आहे शी, did not हा फॉर्म घ्यायचा आपल्याला, शी did not, वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे, शी did not study, तिने अभ्यास केला नाही, शी did not study. त्यानंतर त्याचाच जर प्रश्न आपल्याला बनवायचा असेल तर आपला प्रश्न सुरू होईल डीडने. आता डीड घेतलेला असल्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, बघा इथे पण वर्बचा फर्स्ट फॉर्म आलेला आहे, इथे पण आपल्याला वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यावा लागतो. केव्हाही लक्षात ठेवा, डूने प्रश्न तयार करताना, डीडने प्रश्न तयार करत असताना वर्बचा फर्स्ट फॉर्म येत असतो. सो इथेही आपल्याला, इथे नाही पण प्रश्न म्हणते मी तुम्हाला, निगेशनमध्ये सुद्धा आपल्याला डीड घेतलेला असेल तर वर्बचा फर्स्ट फॉर्म वापरावा लागतो. इथे आपण प्रश्न घेतो आहोत, तयार करतोय, सो डीडचा प्रश्न आहे, वर्बचा फर्स्ट फॉर्म वापरायचा आहे. त्यानंतर इथेही प्रश्न नकारार्थी जरी केलेला असेल तरी सुद्धा आपल्याला याच पद्धतीनं बघा डिडंट शी स्टडी, इथे पण तुम्हाला दिसेल वर्बचा फर्स्ट फॉर्म. सो अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचं आहे, डूच्या रूपाने आपण प्रश्न तयार करत असू तर जिथे जिथे डीड येईल प्रश्न तयार करत असताना किंवा नकार करताना तिथे वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे, कारण हा डीड जो असतो तोच पास्ट टेन्स दाखवत असतो, सिम्पल पास्ट टेन्स. त्यामुळे याच्यातच सिम्पल पास्ट आलेला असतो, त्यामुळे पुन्हा वर्बचा सिम्पल पास्ट दाखवणारा फॉर्म घ्यायचा नसतो, त्याऐवजी वर्बचा फर्स्ट फॉर्मच वापरावा लागतो. सो स्टुडंट बघा, अशा पद्धतीनं आपण वाक्याची प्रॅक्टिस आता कशी करायची आहे हे मी तुम्हाला समजावून सांगितले. प्रॅक्टिस कशा पद्धतीनं करायची आहे, आता तुम्ही सब्जेक्ट चेंजेस करू करू घेऊ शकता. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे आयच सब्जेक्ट घ्या. कशा पद्धतीने म्हणाल आयचे वाक्य, तर I studied, I studied, मी अभ्यास केला. मी अभ्यास केला नाही, I didn't study, I didn't study. किंवा did not म्हणत असाल तर I did not study, मी अभ्यास केला नाही. मी अभ्यास केला का, did I study. मी अभ्यास केला का, did I study.
मी अभ्यास केला नाही का? Didn't I study? Didn't I study? किंवा did not I study? Did not I study? पण डिडंट म्हणू नका. ओके, त्यानंतर आयची प्रॅक्टिस झाली ही तुमची. आता सब्जेक्ट चेंज करू शकता तुम्ही. आयच्या ऐवजी आता इथं सीचं मी दाखवले, ही म्हणूया आपण. हीने पहा घेऊन प्रॅक्टिस करून. He studied, he did not study, did he study, didn't he study? या पद्धतीनं चार वाक्य म्हणायचे आहेत. We subject घ्या. We studied, आम्ही अभ्यास केला. We did not study, आम्ही अभ्यास केला नाही. आम्ही अभ्यास केला का? Did we study? आम्ही अभ्यास केला नाही का? Didn't we study? या पद्धतीनं चार वाक्य म्हणा. आता याच्यामध्ये WH म्हणायचे असतील तर तेही म्हणून पाहू शकता तुम्ही की suppose where did she study, where did he study, where did we study, where did I study? मी कुठे अभ्यास केला. ओके, किंवा मी केव्हा अभ्यास केला? When did I study? मी केव्हा अभ्यास केला. तिने केव्हा अभ्यास केला? When did she study? तुम्ही केव्हा अभ्यास केला? When did you study? So अशा पद्धतीने WH चे वर्ड घेऊन कुठलाही WH चा प्रश्न तुम्ही म्हणू शकता. सो अशा पद्धतीनं चारी चारी वाक्यांची प्रॅक्टिस जर तुम्ही केली तर तुम्ही कोणतेही वाक्य म्हणू शकता. आता हे सर्व वाक्य जे आहेत, ह्या प्रत्येक वाक्याचं आपण निगेशन करू शकतो, या प्रत्येक वाक्याचं आपण इंट्रोगेटिव्ह करू शकतो, या प्रत्येक वाक्याचं आपण निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सुद्धा करू शकतो. पहा, जसं की I woke up early in the morning. आता याच्यात निगेटिव्ह जर केलं आपण तर I did not wake up early in the morning. I did not wake up early in the morning. हे वाक्य निगेटिव्ह घेतलं तर I did not brush my teeth. I did not brush my teeth. I did not take milk. I did not take milk. I did not take bath. I did not comb my hair. I did not wear पहिला form. I did not wear my uniform. I did not take my breakfast. या पद्धतीनं तुम्हाला did not घेऊन वाक्य नकारार्थी तुम्ही सर्व करू शकता. हेच वाक्य जर तुम्हाला प्रश्नार्थक करायचे असतील तर तुम्ही या पद्धतीनं करू शकता. Did I wake up early in the morning? मी सकाळी लवकर उठले का? Did I brush my teeth? मी माझा ब्रश केला का? Did I take my milk? मी चहा घेतला का? Did I take bath? मी आंघोळ केली का? या पद्धतीनं तुम्ही प्रश्नार्थक वाक्य तयार करू शकता. WH करायचे असतील तर कोणताही WH चा वर्ड वापरा या स्ट्रक्चरच्या अगोदर आणि वाक्य तयार करा. For example, when did I wake up? When did I wake up? फक्त when did I wake up म्हणलं तर अर्ली इन the morning त्यात घेऊ नका. सो थोडंफार असे चेंजेस आपल्याला त्या त्या वाक्यांच्या अर्थानुसार करावे लागतात. त्यानंतर तुम्ही डिडंट पण याच पद्धतीनं घेऊन हे वाक्य घेऊ शकता.
Suppose I brushed my teeth, याचं जर तुम्हाला निगेटिव्ह प्रश्नार्थक करायचं असेल तर didn't or didn't I brush my teeth? Didn't I brush my teeth? मी माझं ब्रश केलं का? केलं का मी ब्रश? नाही केलंय ना? मग थांबा थोडं. So didn't I brush my teeth? Didn't I brush my teeth? अशा पद्धतीनं निगेटिव्ह प्रश्नार्थक वाक्य सुद्धा तुम्ही करू शकता. हेच वाक्य निगेटिव्ह प्रश्नार्थक WH सुद्धा तुम्ही करू शकता. Okay, so why didn't she study? Why didn't she study? तिने का अभ्यास केला नाही? अशा प्रकारे निगेटिव्ह प्रश्नार्थक वाक्याचा सुद्धा आपल्याला उपयोग करता येतो. सो स्टुडंट, अशा पद्धतीनं सिंपल पास्ट टेन्सचे जर वाक्य आलेले असतील तर ह्या चारही वाक्यांची प्रॅक्टिस आपण कशी करायची? तुम्ही वेगवेगळे सब्जेक्ट चेंज करून घ्या, त्यानंतर व्हर्ब चेंज करा तुम्ही आणि हे वाक्य जे आहेत अशा चार पद्धतीनं सलग चार वाक्य तुम्हाला म्हणण्याची प्रॅक्टिस करायचीच आहे. ओके स्टुडंट, सो इथेच थांबूया. ह्याची प्रॅक्टिस जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. प्रॅक्टिस जरूर करा. प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. तुम्ही जितकी प्रॅक्टिस कराल, जितक्या जिभेला ती सवय लावाल, तेवढं तुम्ही इंग्लिशमध्ये बोलू शकाल आणि या वाक्यांच्या मदतीनं तुम्ही कुठल्याही प्रकारचं इंग्रजी वाक्य लिहू पण शकाल. ओके, सो त्यासाठी लिहूनही प्रॅक्टिस करा आणि बोलूनही प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.